नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. दिवाळीचा सण सर्वत्र महाराष्ट्रभर उत्साहात साजरा होताना आपण पाहत आहोत. तसेच दिवाळीचा सण कुठे संपतोय तोच लगेच लोकशाहीचा मोठा उत्सव सुरू होताना आपणाला पाहायला मिळत आहे. नुकत्याच निवडणुका जाहीर केलेल्या आहेत निवडणूक आयोगाने. निका असतील, नंतर नगर परिषद असतील, ग्रामपंचायत असतील. तर पुण्यातील माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत अभिजीत दादा कदम आहेत. दादा नमस्ते, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, दिवाळी निमित्ताने आपण आपल्या विभागातील नागरिकांना कशा शुभेच्छा देतात?
धन्यवाद गणेशजी. आज दिवाळीनिमित्त मी आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना माझ्या वतीने भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता असल्याच्या नात्याने आणि एक माजी नगरसेवक ह्या प्रभागाचा, या परिसराचा असल्याच्या नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारी दिवाळी सर्वांना शुभदायी फलदायी ठरो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
लाडक्या बहिणी आहेत आपल्या, तमाम महाराष्ट्रात आहेत, आपल्या विभागात आहेत, भाऊबीज आहे, काय शुभेच्छा द्याल?
भाऊबीजे निमित्त पुन्हा मी माझ्या आज गणेश भाऊ, आज माझ्या प प्रभागामधील माझ्या बहिणी हीच माझी फार मोठी ताकद आहे. हे सगळ्या प्रभागातील परिसरातील सगळ्या नागरिकांना माहिती आहे. माझ्या बहिणींची संघटना फार मोठी आहे आणि त्या सर्वांना माझी भाऊबीज म्हणून निश्चितच सगळ्यांना भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे की त्यांना हीच ओवाळणी आहे की भगवंतांनी त्यांना सुखी ठेवावं. सगळ्यांना हीच प्रार्थना मी त्यांच्यासाठी करेल.
दादा, येणाऱ्या आता निवडणुका आहेत, तर काय व्हिजन आहे असं घेऊन आपल्या पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असेल, मोदींचं केंद्रात नेतृत्व आहे, नंतर राज्यात देवेंद्र भाऊंचं नेतृत्व आहे, आपलं काय व्हिजन असेल आपल्या प्रभागासाठी?
निश्चितच आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सर्वांगीण जो भारताचा विकास होतोय, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सुरक्षितता असेल, बिझनेस असेल, नवीन नवीन व्यवसाय भारतामध्ये येत आहेत. भारत सर्व बाबतीत स्वयंपूर्ण होत चाललेला आहे, स्वावलंबी होत चाललेला आहे. निश्चितच मोदीजींचं नेतृत्व सर्वमान्य आणि सर्व दूर आहे. त्यांच्या विचारांनीच आपला मी माझं कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे. माझा देखील खारीचा वाटा म्हणून मी भारतीय जनता पार्टीचे हे काही ध्येय धोरणं आहेत, हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे, ह्या मुद्द्यांवरती देखील आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्वजण काम करतोय. आदरणीय देवेंद्रजी महाराष्ट्र ज्या पद्धतीने आत्ता चालवत आहेत, अतिशय सक्षम असं नेतृत्व महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने मिळालेलं आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्याचा अभिमान आहे. निश्चितच त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका पुणे महानगरपालिकेत होतील, महा त्यांची जी काही अपेक्षित सव्वाशेचा आकडा आहे तो निश्चितच भारतीय जनता पार्टी गाठणार आहे. येणारा महापौर असेल अथवा सर्व जे काही महानगरपालिकांमधली सत्ता असेल, निश्चितच स्वयंपूर्ण आणि स्वबळावरती भाजपा घेणार आहे. मला देखील पक्षाने संधी द्यावी येणाऱ्या निवडणुकामध्ये, यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. माझे जे काही कार्य आहे पक्षाच्या माध्यमातून केलेलं अथवा माझे नगरसेवक असताना केलेलं, त्याची पावती म्हणून मला पुन्हा एकदा पक्षाने जर संधी दिली तर मी निश्चितच त्याचं सोनं करून दाखवेल आणि पक्ष ज्या काही जबाबदाऱ्या भविष्यात माझ्या खांद्यावर टाकेल त्या निश्चितच मी इमानदारीने आणि जबाबदारीने पार पाडण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
अभिजित दादांच्या नावामध्येच कुठेतरी जीत हा शब्द येतो आणि त्यांच्यासोबत तमाम महिला भगिनी, त्यांच्या बहिणी ह्या सोबत असताना अशा भावाला भविष्यात जर राजकारणात असेल, समाजकारणात असेल तर ती खूप मोठी ताकद असेल आणि तिथं विजय हा दादांचा नक्कीच असेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद.